लवकर मला एक लक्षात घ्या उमेश पाटील हे भाजपचे जळगावचे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांचा परफॉर्मन्स फार चांगला होता अनेक वर्ष ते भाजपचं काम करतायत अनेक सहकारी चळवळी संस्थांशी जे जोडलेले आहेत त्यांची प्रतिमा उत्तम आहे तरी त्यांचं उमेदवारी कापल्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटलं ते अस्वस्थ आहे ते नक्कीच ते भेटले चर्चा झाली आता ते बांधेने उद्धव साहेबांना भेटण्यासाठी मातोशीवर गेले

उद्यापर्यंत तुम्हाला बातमी मिळेल मोठ्या प्रमाणात उमेश पाटील यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्यांचे शेकडो सहकारी जळगाव जिल्ह्यातले हे त्यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या विचारात आहेत उद्यापर्यंत No baza baza the especially. uh, like, shoe, एक हे लवकर लक्षात घ्या उमेश पाटील हे भाजपचे जळगावचे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांचा परफॉर्मन्स फार चांगला होता अनेक वर्ष ते भाजपचं काम करत आहेत अनेक सहकारी चळवळी संस्थांशी ते जोडलेले आहेत त्यांची प्रतिमा उत्तम आहे तरी त्यांचं उमेदवारी कापल्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटलं ते अस्वस्थ आहे ते नक्कीच ते भेटले चर्चा झाली आता है ते बांधेने उद्धव साहेबांना भेटण्यासाठी मातोशीवर गेले <आपा>।

उद्यापर्यंत तुम्हाला बातमी मिळेल मोठ्या प्रमाणात उमेश पाटील यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्यांचे शेकडो सहकारी जळगाव जिल्ह्यातले हे त्यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या विचारात आहेत उद्या उद्यापर्यंत लवकर <tune> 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 <tune>